आम्ही चाललो आता एंटर करणार. खातो, भूक लागली तर. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? आणि आज मी इथं अप्पा ग्राउंड मध्ये कामाला चाललोय. माझ्यासोबत मित्र पण आहे आणि समोर पब्लिक बघू शकतात आणि समोर मॅच पण चालू आहे. मॅच बघत आम्ही थांबलेत. अं, माझे मित्र लोक येतात तर त्यांच्यासाठी थांबलो आम्ही. आणि आता मग काल मी ब्लॉग नाही बनवला, काल जाम अंग दुखत होतं माझं काम करून. आणि मग स- दो, दोन म्हणजे सकाळी काढला ब्लॉग, पण संध्याकाळी मी विसरलो काढायला. तर मी आज विचार केला की आज पूर्ण काढेन ब्लॉग आणि तुम्हाला कंपनी पण दाखवेन. तर मित्रांनो, आपले मित्र लोक आले समोर चालतात.
त्याचा मतलब मला सांगला, मला पण
तर त्याचा भाव आहे अजयचा, तो पण भाव आहे, तो दोन नंबर आहे, तीन नंबर. आणि मित्र लोक आहेत.
तुमचा धर्म कोणता असो, आपला धर्म खाली हा, तर त्याची जीभ ती अलगच होते ती.
आता आम्ही निघालेत कंपनीला. आपल्या चॅनलवरचे जे पण नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला मग पुढचा ब्लॉग भेटतील असे चांगले चांगले. चाललो आता मी.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचले आता कंपनीच्या बाहेर. हे सगळे कंपनीचीच पब्लिक आहे साईडला. आम्ही चाललो आता, एंटर करणार. तर मित्रांनो, आज मी घरी लवकर आलोय, कारण की आज आम्हाला अंगावरती काम दिलेलं, तर काम झालं आमचं आणि मी सुटलो. आता घरी आलो. इकडे समोर करा मस्त. तर आता घरी जाईन, फ्रेश वगैरे होईन, मग बोलूया आपण काय ते. तर मित्रांनो, आता मी घरी आहे आणि जाम भूक पण लागली, घरी काय नाही. ते धर्मेश बघा काय करतोय, काय करतोय
मोटर लावतोय.
दाखव. ही मम्मी आहे, मम्मीची तब्येत खराब झाली तेव्हा आली लवकर घरी. मित्रांनो, मी मम्मीला आता क्रोसिन गोळी देतो खायला. हे घे खा.
अरे बाबा, एवढं लागला. दा- अरे.
तर मित्रांनो, मी हे बनवलेलं, काय ह्याला बोलतात माहिती आहे? ह्याला मालपोहे बोलतात, जे गोड गोड लागतं. तर ते आता मी खातो, भूक लागलेली तर. तर मित्रांनो, आता मम्मीची तब्येत जरा कशी वाटते विचारून घेऊया. मम्मी, कसं वाटतंय आता गोळी दिलेली तर?
कोरोसिन गोळी खाली थोडा बरं.
बघा, मम्मी जेवण बनवते, डाल भात. हे बघा, हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? घी घी माणूस. धर्मेश काय करतोय? मित्रांनो, आता इंस्टाग्राम जरा मिनिटासाठी मी व्हिडिओ काढायला घेतले, म्हणजे व्हिडिओ स्क्रोल करत होतो. स्क्रोल करता करता एवढा टाइम गेला ना, समजला पण नाही टाइम गेला. तर काय करू मित्रांनो, काय दाखवायला हाय नाही व्लॉग मध्ये. दररोज टाकायला भेटत पण नाही, कारण की मग शूट बीट करायला कधी टाइम पण भेटत नाही, कामामध्ये एकदम विसरून जातो. तर त्यासाठी सॉरी. पण मी दोन दिवसातून नाही तर एक दिवसातून टाकन मी ब्लॉग. आणि जर मी माझ्या युट्यूब चॅनलवरती यो व्हिडिओ टाकलाय, म्हणजे बटुकवाडी करून एक व्हिडिओ टाकलेला चॅप्टर वन. तुम्हाला चॅप्टर टू बघायचा खूप घाई झाली असेल मी ऐकलंय, तर मी तो चॅप्टर टू दुसऱ्या या संडेला येणार आहे येणार आहे तर तुम्हाला तेव्हा बघायला भेटेल संडेला. तर मित्रांनो, एवढंच बोलतोय. आपल्या चॅनलवरती जे पण नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि माझ्या चॅनलला जोडून राहा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.